मैत्रिणींनो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येक नवरा बायकोच्या नात्याबद्दल. लग्नानंतरचा प्रवास हा खूप सुंदर असतो, पण अनेकदा असं वाटतं की आता आमच्यात पूर्वीसारखं राहिलं नाही किंवा आम्ही एकमेकांपासून दूर जातोय. तुम्हीही कधीतरी हा अनुभव घेतला असेल. सुरुवातीला एकमेकांसाठी काही करायला तयार असणारी दोन मनं हळूहळू का दुरावतात? एकत्र घरात राहूनही एकटेपणा का वाटतो? यामागे अनेकदा मोठी कारणे नसतात, तर आपल्या रोजच्या संवादात नकळत होणाऱ्या काही छोट्या छोट्या चुका कारणीभूत असतात. या चुकांमुळे नात्यावर अपेक्षांचं ओझं वाढतं. सततची टीका आणि जुन्या गोष्टी प्रेमाऐवजी कटुता निर्माण करतात. या सर्व गोष्टींमुळे नवरा बायकोच्या नात्यातील गोडवा हळूहळू कमी होतो आणि जवळीक हरवते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या 7 महत्त्वाच्या चुकांबद्दल सांगणार आहे, ज्या तुमच्या नात्यात दुरावा आणतात. हे मुद्दे फक्त समस्या समजून घेण्यासाठी नाहीत, तर तुमच्या वैवाहिक जीवनात एक सकारात्मक बदल घडवण्यासाठी आहेत. हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण यात सांगितलेला प्रत्येक मुद्दा तुमच्या नात्यासाठी एक नवीन सुरुवात ठरू शकतो. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या चुका आणि त्यांना कसं टाळता येईल. नंबर 1, अपेक्षांचा डोंगर तयार करणे. मैत्रिणींनो, नात्यातील पहिली मोठी चूक म्हणजे अपेक्षांचा डोंगर तयार करणे. अपेक्षा ठेवणं ही माणसाची स्वाभाविक गरज आहे. आपण आपल्या जोडीदारांकडून आपुलकी, वेळ, लक्ष, आधार या गोष्टी अपेक्षित करतो आणि त्या चुकीच्या नाहीत. पण समस्या तेव्हा सुरू होते जेव्हा या अपेक्षा मोजक्या न राहता प्रचंड वाढू लागतात. जसं जसं अपेक्षा वाढतात तसं नात्यावर ओझं वाढतं. त्याने नेहमीच माझ्यासाठी असलं पाहिजे, तिने मला दरवेळी समजून घेतलं पाहिजे, त्याने मला रोज कौतुक केलंच पाहिजे, अशा अवास्तव अपेक्षांचा डोंगर तयार होतो. याचा परिणाम म्हणजे सततची नाराजी आणि असमाधान. लक्षात ठेवा, समोरची व्यक्ती माणूस आहे, यंत्र नाही. प्रत्येक वेळी तुमच्या मनासारखं घडणं शक्य नाही. जेव्हा आपण जोडीदारांकडून प्रत्येक क्षणी आपल्याला हव्या त्या प्रतिक्रिया किंवा कृतीची अपेक्षा करतो, तेव्हा तो ती कितीही प्रयत्न केला तरी आपण पूर्ण समाधानी राहत नाही. मानसशास्त्र सांगतं की अपेक्षा जास्त ठेवल्या की निराशाही जास्त मिळते. यामुळे नात्यातील आनंद कमी होतो आणि जोडीदारावरील प्रेम हळूहळू अपेक्षांच्या छायेत हरवून जातं. यासाठी सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अपेक्षा कमी करणं. अपेक्षा कमी केल्यामुळे प्रेमाचं खरं सौंदर्य जाणवतं, जे मिळाले त्याचं महत्त्व जाणवायला लागतं आणि कृतज्ञतेची भावना वाढते. तुम्ही विचार करा, प्रेमाचं नातं हे व्यापारासारखं असावं का? मी तुला हे दिलं तर तू मला हे द्यायलाच हवं, हा दृष्टिकोन चुकीचा आहे. खरं नातं म्हणजे अट नसलेलं स्वीकारणं. अपेक्षा कमी ठेवा आणि एकमेकांबद्दल आभार व्यक्त करा, कारण ज्या क्षणी अपेक्षांचा डोंगर कोसळतो त्या क्षणी नात्याचं सौंदर्य उघडतं. जोडीदारासोबत घालवलेले छोटे क्षण, साधीशी काळजी, एक छोटं स्मित हेच खरं समाधान देतात. म्हणूनच प्रेमाचं नातं टिकवायचं असेल तर अपेक्षा कमी ठेवा आणि आपुलकी जास्त द्या. पण फक्त अपेक्षा कमी करून चालणार नाही. नात्यातील गोडवा कमी होण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, ज्याकडे आपण नेहमी दुर्लक्ष करतो, ते म्हणजे सतत टीका करणे आणि तुलना करणे. नातं हे विश्वास, स्वीकार आणि आधारावर उभं असतं. पण जर आपण एकमेकात फक्त चुका शोधत राहिलो तर त्या नात्याचा पाया कमकुवत होऊ लागतो. तू हे नीट करत नाहीस, तू कधीच माझ्या मनासारखं वागत नाहीस, तो अमुक तमुक किती चांगला आहे, तू तसा का नाहीस, अशा सततच्या टीका आणि तुलना ऐकून कोणाचाही आत्मविश्वास खचतो. लक्षात ठेवा, तुमचा जोडीदार आयुष्याचा साथी आहे, स्पर्धक नाही. त्याची इतरांशी तुलना करण्याऐवजी तो ती जसे आहेत तसे स्वीकारणं महत्त्वाचं आहे. सततच्या टीका आणि आरोपांमुळे व्यक्तीच्या मनात एकटेपणा आणि अपुरेपणाची भावना वाढते. मी कितीही प्रयत्न केला तरी याला हिला माझं काही समाधान नाही, अशी खंत निर्माण होते आणि अशा खंतीचं रूपांतर हळूहळू दुराव्यात होतं. त्याऐवजी नात्यात जास्त लक्ष द्या. कौतुकावर, तू छान प्रयत्न केलास, आज तुझं बोलणं मला खूप आवडलं, तू माझ्यासाठी आहेस हेच माझं भाग्य आहे, अशा शब्दांनी समोरच्याच्या मनात आत्मविश्वास वाढतो. मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक माणसाला स्वीकार आणि मान्यता हवी असते. आपण ती आपल्या जोडीदाराला दिली तर नातं अधिक घट्ट होतं. म्हणून लक्षात ठेवा, सतत चुका दाखवू नका, दुसऱ्याशी तुलना करू नका, जोडीदाराच्या चांगल्या गुणांचा स्वीकार करा आणि त्याचं कौतुक करा. टीका आणि तुलना नात्यात दुरावा निर्माण करतात, पण स्वीकार आणि कौतुक नातं अजून सुंदर बनवतात. मैत्रिणींनो, नात्यातील आणखी एक मोठी चूक म्हणजे भूतकाळ उकरून काढणे. भूतकाळ हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. काही चांगले अनुभव, काही वाईट अनुभव, काही चुका, पण जे झालं ते परत आणता येत नाही. नात्यात मात्र आपण भांडण झालं की लगेच जुने किस्से उकरून काढतो. तेव्हा तू माझं ऐकलं नाहीस, तो प्रसंग आठवतोय ना, तेव्हाही तू मला दुखावलं होतंस, तू कायमचं असंच अशीच आहेस, अशा गोष्टींनी वर्तमान क्षण खराब होतो. लक्षात ठेवा, नातं टिकवायचं असेल तर आजचा दिवस महत्त्वाचा आहे. भूतकाळाला वारंवार पुढे आणणं म्हणजे जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. समोरच्याला नेहमी त्याच्या जुन्या चुका आठवल्या तर त्याचं मन कायम अपराधी भावनेत अडकून राहतं. यामुळे नात्यातील प्रेमाऐवजी कटुता वाढते. मानसशास्त्र सांगतं की सतत जुन्या गोष्टींमध्ये अडकून राहणं म्हणजे मनात कटुता निर्माण करणं आणि एकदा ही भावना घर करून बसली की त्यातून संवाद कमी होतो, जवळीक हरवते आणि शेवटी दुरावा वाढतो. म्हणून नात्यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे भूतकाळ सोडून द्या. जे झालं त्यातून शिकून पुढे चला. चुका समजून घ्या, पण सतत आठवण करून देऊ नका. नातं म्हणजे एक प्रवास आहे आणि हा प्रवास आज आणि उद्या घडतो. भूतकाळात अडकून राहिलं तर पुढचा मार्ग दिसतच नाही. म्हणून लक्षात ठेवा, नातं टिकवायचं असेल तर भूतकाळ मागे सोडा आणि वर्तमान जगायला शिका. मैत्रिणींनो, नात्यातील एक गंभीर चूक म्हणजे एकमेकांना गृहीत धरणे. लग्नानंतर किंवा नातं घट्ट झाल्यावर सुरुवातीच्या काळात जोडपी एकमेकांसाठी खूप काळजी घेतात, छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवतात, कौतुक करतात. पण जसा जसा काळ पुढे जातो तसं हे सगळं आपोआप मिळणार आहे असं वाटू लागतं. हा तर माझाच आहे, ही तर माझीच आहे असं समजून आपण समोरच्या व्यक्तीचं महत्त्व कमी लेखायला लागतो. याचा परिणाम असा होतो की नात्यातील उबदारपणा कमी होतो. कारण जेव्हा आपण जोडीदाराने केलेल्या गोष्टीचं कौतुक करत नाही, आभार मानत नाही, तेव्हा त्यांना वाटू लागतं की मी कितीही केलं याला हिला काही फरक पडत नाही. अशा वेळी व्यक्तीचं मन खट्टू होतं आणि हळूहळू नात्यात दुरावा निर्माण होतो. गृहीत धरणं म्हणजे नात्यातील आदर कमी करणं. Thanks, sorry, love you हे छोटे शब्द जे नात्यात गोडवा ठेवतात ते वापरणं आपण विसरतो. पण खरं सांगायचं तर हे शब्द नात्याला जिवंत ठेवतात. मानसशास्त्र सांगतं की प्रत्येक व्यक्तीला मान्यता आणि आदर हवेच असतात. हे मिळालं नाही तर व्यक्तीचं मन हळूहळू नात्यांपासून दुरावतं. म्हणून लक्षात ठेवा, जोडीदाराला कधीही गृहीत धरू नका. त्याने तिने केलेल्या छोट्या छोट्या गोष्टीचं कौतुक करा. तू आहेस म्हणून माझं आयुष्य सुंदर आहे ही भावना मनातून व्यक्त करा. नातं रोज जपावं लागतं. हे नातं फक्त रक्ताच्या नात्यासारखं नाही, तर दोन आत्म्याच्या एकत्र प्रवासासारखं आहे. आणि हा प्रवास टिकवण्यासाठी सतत आपुलकी, कृतज्ञता आणि प्रेम दाखवणं आवश्यक आहे. पण फक्त आपुलकी दाखवून पुरेसं नाही. आजकाल आपल्या नात्यात एक अदृश्य भिंत तयार झाली आहे आणि त्या भिंतीचं नाव आहे सोशल मीडिया. मैत्रिणींनो, आजच्या काळात नात्यात दुरावा येण्याचं एक मोठं कारण म्हणजे सोशल मीडियावर जास्त लक्ष देणे. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप हे सगळं आपल्या आयुष्याचा भाग बनला आहे. यात वाईट काही नाही, पण समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा या आभासी दुनियेला आपण आपल्या प्रत्यक्ष नात्यापेक्षा महत्त्व द्यायला लागतो. जेव्हा आपण जोडीदारासोबत बसलो आहोत पण लक्ष फोनच्या स्क्रीनवर आहे, तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं मी या व्यक्तीपेक्षा महत्त्वाची नाही का? आपलं मन कुणाच्या तरी पोस्ट, कुणाच्या कमेंट्स किंवा कुणाच्या लाईक्समध्ये अडकलेलं असतं.
पण आपल्या समोरची व्यक्ती एकटी पडलेली असते. यामुळे संवाद कमी होतो, जवळीक कमी होते आणि नकळत एक अदृश्य भिंत नात्यात तयार होते. नंतर छोटी छोटी शंका देखील वाढायला लागतात. तो इतका फोनमध्ये का गुंतलाय? ती सतत कुणाशी चॅट करते? अशा शंका विश्वासाला तडा देतात. मानसशास्त्र सांगतं की सततच्या स्क्रीन टाईममुळे इमोशनल डिस्कनेक्ट निर्माण होतं, म्हणजे आपण एकत्र असतो पण मनाने दूर असतो. त्यावर उपाय साधा आहे. जोडीदारासोबत वेळ घालवताना फोन बाजूला ठेवा, एकमेकांशी डोळे संपर्क ठेवा, बोलण्याला महत्त्व द्या. सोशल मीडियापेक्षा आपल्या जोडीदाराच्या भावनांना जास्त वेळ द्या, कारण शेवटी नातं जिवंत ठेवणारं म्हणजे लाईक्स, फॉलोअर्स नव्हे, तर खऱ्या मनाचा संवाद. संवाद महत्त्वाचा आहे. पण नात्यात दुरावा आणणारा आणखी एक मोठा अडथळा म्हणजे तो म्हणजे पैशाबद्दलचा तणाव आणि मतभेद. घर चालवताना पैसे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे हे खरं, पण पैशावरून जर वारंवार वाद, आरोप आणि गैरसमज निर्माण झाले तर नात्याचं संतुलन बिघडतं. अनेकदा असं होतं की कुणी जास्त खर्च करतंय, कुणी कमी खर्च करतंय यावरून आरोप होतात. तू बचत करत नाहीस, तू फिजूल खर्ची आहेस, अशा शब्दांनी समोरच्या व्यक्तीचं मन दुखावतं. काही वेळा पैशाची जबाबदारी एकट्याच्यावर टाकली जाते आणि त्यामुळे ताण वाढतो. या गोष्टीमुळे नात्यात विश्वास आणि एकोप्याऐवजी कटुता येते. पैशावरून सुरू झालेला वाद हळूहळू इतर बाबीमध्ये शिरतो आणि मग प्रत्येक छोट्या गोष्टीत तणाव जाणवतो. मानसशास्त्र सांगतं की फायनान्शियल स्ट्रेस हा नात्यातील सर्वात मोठ्या ताणापैकी एक आहे. जर तो नीट हाताळता नाही तर प्रेमापेक्षा चिंता जास्त वाटू लागते. यावर उपाय साधे आहेत. पैशाबद्दल पारदर्शक संवाद ठेवा. हा खर्च कुठे आवश्यक आहे, कुठे नाही हे दोघांनी एकत्र ठरवा. जबाबदारी वाटून घ्या, म्हणजे कुणाला जास्त ओझं वाटणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे पैशापेक्षा नातं मोठं आहे हे लक्षात ठेवा, कारण शेवटी पैसा हा आयुष्याचा एक भाग आहे, पण प्रेम, विश्वास आणि आधार हेच खरं नातं जपतात. पैसा आणि प्रेम दोन्ही महत्त्वाचे आहेत, पण त्यासोबतच आणखी एक गोष्ट आहे जी नात्याला मोकळा श्वास देते. ती गोष्ट म्हणजे स्वतःसाठी जागा न देणे. मैत्रिणींनो, प्रत्येक नात्यात जवळीक हवीच असते, पण त्याचबरोबर थोडी पर्सनल स्पेस देखील तेवढीच महत्त्वाची असते. लग्नानंतर किंवा नातं घट्ट झाल्यावर आपण जोडीदारावर इतके अवलंबून होतो की तो ती माझ्याशिवाय काही करू नये अशी अपेक्षा करू लागतो. तू कुठे जात आहेस, कुणाशी बोलत होतीस, माझ्याशिवाय चित्रपट का पाहिलास, अशा सततच्या प्रश्नांनी आणि बंधनांनी समोरच्या व्यक्तीला श्वास गुदमरल्यासारखं वाटतं. लक्षात ठेवा, नातं म्हणजे एकमेकांना बांधून ठेवणं नव्हे, तर विश्वास आणि मोकळेपणाने जगू देणं. जर जोडीदाराला स्वतःसाठी थोडा वेळ, थोडी शांतता किंवा स्वतःच्या आवडी जपण्याची संधी दिली नाही तर त्याला तिला कैदेतल्या जीवनासारखं वाटू लागतं.
मानसशास्त्र सांगतं की वैयक्तिक जागा न दिल्यास व्यक्तीमध्ये चीड व वैताग वाढतं आणि हळूहळू तो ती नात्यापासून दूर जाऊ लागतो. उलट थोडा स्वतःसाठी वेळ मिळाला तर त्यातून मिळालेली ताजीतवानी नात्यात परत आनंद आणते. म्हणून जोडीदाराच्या मित्रपरिवारासोबत वेळ घालवण्याचा आदर करा, त्याच्या तिच्या छंदांना प्रोत्साहन द्या. स्वतःसाठी वेळ म्हणजे दुरावा नाही, तर नात्याला बळ देणारी एक छोटी विश्रांती आहे, हे समजून घ्या. शेवटी जसं एखाद्या झाडाला वाढवण्यासाठी थोडी जागा आणि मोकळं वातावरण लागतं, तसंच नात्यालाही मोकळेपणा आणि विश्वास आवश्यक असतो. मैत्रिणींनो, आज आपण पाहिलं की नात्यातील दुरावा अनेकदा आपल्या रोजच्या वर्तनातून, छोट्या छोट्या चुकांमुळे किंवा लक्ष न दिल्यामुळे निर्माण होतो. अपेक्षांचा डोंगर, सतत टीका, भूतकाळ उकरून काढणे, एकमेकांना गृहीत धरणे, सोशल मीडियावर जास्त लक्ष, पैशाचा तणाव आणि वैयक्तिक जागा न देणे, या 7 गोष्टी टाळल्यास नातं मजबूत आणि प्रेमपूर्ण राहते. मैत्रिणींनो, नातं म्हणजे फक्त सोबत राहणं नाही, तर एकमेकांच्या भावना समजून घेणं, एकमेकांना आदर देणं आणि सतत प्रेम जपणं होय. तुमच्या जोडीदाराच्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आभार व्यक्त करा, संवाद राखा, विश्वास जपा आणि प्रेम वाढवा. याद राखा, नातं जिवंत ठेवायचं असेल तर प्रत्येक दिवस एक नवीन संधी आहे, एक नवीन सुरुवात आहे. धन्यवाद मैत्रिणींनो. तुमचं नातं नेहमी गोड राहो, प्रेम टिकू दे आणि तुमचे घर सुखाने भरलेलं राहो. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.